दमलं?
दमतय आणि परत करते, दमतय आणि परत करते, दमतय आणि परत करते, दमतय आणि दमतय आणि परत करते, दमतय आणि परत.
हा, गाणाच झाला. दमतय आणि परत करतय.
कळंगळी, अनामिका, मच्छबोध, पद्मबोध, देशबोध, अंगुळा.
हा हा, शब्बास. कोणी शिकवलंय तुला?
बुवा.
बुवानी शिकवलं नी?
सारे ग म प ध नि सा.
आ.
बुवा पेटी वाजवल्याने की मी त्याच्यावर पुस्तक असायची अच्छा आणि पेटी वाजवायची अशी असं खेळायची.
<laughs> हा. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही फार्मवरती इलो. त्या दिवशी जा आपण अर्धवट काम ठेवलेला, आता आता पुरा करूचा असा. आपणाक भाजी आज पेरूची असा. आपण कंपाऊंड त्याच्यासाठी करून घेतला. जाळा आता मारू आम्ही आणि त्या झाला. एक मिनिट दाखवते तुमका. तर जाळा आपणाक आज मारूचा असा. काल आम्ही संध्याकाळी आता कंपाऊंड पुरा करून घेतला. काल हे बघा, ही फणसाची चार पाच कलमा होती, ती आम्ही काल लावलो. हे बघा, तुम्ही बघू शकतास, ही लांजाक मिळतात. ही पाच प्रकारची वेगवेगळी कलमा आहेत, ती आम्ही काल लावलो. आणि आता जरा हे ओळी करतो, ते व्यवस्थित झाले की आज भाजी पेरणार आम्ही. मी हे चार सकाळी करून गेलेलो आहे, पण ते बायको पसंत दिले नाही. मग आता स्वतःहून ते छोटे छोटे करता. मी आपले मोठे गणगाव माझ्यासारखे करून ठेवलंय. ते बघा, एक मिनिट दाखवतोय तुमका. हा येतो. माहेरने पाण्याचे बॉटल वगैरे सगळं आणलेला, पूर्ण तयारी नशील. हे काय खायला वगैरे आणलं काय? हे बघा, हे आता मी मोठे मोठे केलेलं आहे. हे बघा, एक दोन तीन आणि ती चार. तर आता ही लोक त्यांका छोटे छोटे करतात. करा काय ता. तर मंडळी, आमचा कलमांका मोर मस्तपैकी इलेलो हा. हे बघा, पाहू शकतास तुम्ही. हे बघा, खूप चांगलं असं मोहर इलो. तुमका पुढून दाखवतोय.
पप्पा खोला देते तुला.
हा थांबा देतो. हा बघा, ह्यो मोहूर कसो मस्त धरलो, मोहूर इलो हा चांगलो पैकी. जीवामृत आपण ह्याच्यावरती फवारो केलेलो हा तीन वेळा. मस्त कलमा धरतली यंदा. हे बघा, ह्या साईडच्या आहे का पण इलो हा चांगलो.
तर
काय म्हणता माहीर, काय आला?
खोला देवाय.
काय वया
काम काम करता खोला दे.
काम करूचा काय पाहिजे?
हम्म. खोला ते दिदा देत मला.
खोला. खोला म्हणजे काय?
खोला म्हणजे खंतवता.
खंतवता.
हा
मग ये दाखवतो, ये ये बरोबर इकडे माझ्या बरोबर ये, तुला देतो.
कुठे येऊ कसो
इकडून खालून ये, तुला जागा भरपूर हा. येऊ कसो काय, खालसून ये.
खेचून येते
खैसून खैसून नेलस तरी जागा तेवढीच हा. खालून ये, वरून नको, तुटेल ते. खालून ये, वाकून ये. हा शब्बास.
दाखव.
चल चल तिकडे चल.
हात
चप्पल का काढलं? कुठे ठेवले तुझे बूट?
तेव्हाच तिकडे
चप्पल कुठे काढलं?
पाहायला लागेल काय?
तिकडे कशाला काढलं चप्पल? चप्पल घालून चालायचा.
ना डिझाईन काढले ना.
चल आधी पहिले चप्पल घे, चल चल चप्पल घेऊया तुझं, चल.
हा खोला
तर मंडळी आमच्या माहीरला खोरा वया, कारण तेका आता खनूची इच्छा झालेली या.
खोला
चल वरती चल माहीर, चप्पल खोला बघूया.
खोला कुठे?
चल आधी चप्पल घाल. खोरा घेऊन करतलं काय तू?
दिदा खंता
काय करता?
खंता.
खंता. तू खंतल,
हाँ मुझे भी खन्ना है.
तुझे बी खन्ना आहे.
हाँ
<laughs> गुडगा गुडगा पाणीवाला तुझा हा हिंदी वाटत.
हाँ मुझे हिंदी से आता है.
<laughs> हा
मुझे हिंदी आता है,
कौन से वाळ में गुडगा गुडगा पाणी? <laughs> हिंदी.
हिंदी आता है.
चल लवकर.
हाँ पण खोला खया
खोला दाबो तडे हा
चले खोले
तले खले तर बघ ये दाखवते. चल लवकर चप्पल घाल.
चले
खोला नाही, खोरा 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 म्हण, फावडा म्हण, फावडा फावडा.
खोला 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 खोला
हा फावडा म्हणायचा. खोला जमत नाही म्हणा तर, खोरा जमत नाही तर फावडा म्हणायचा.
खोला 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 खया खोल
फावडा म्हण. खोला या बघ इकडे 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 ये, इकडे ठेवलेला या बघ.
हे बघ, पण ते मोठा तुला जमतला. छोटा या काय बघा, छोटा लहान मुलांचा आहे बघ. धर घे त्या छोट्या मुलांचा
जमत नाही.
जमतला. चल, ह्याच्यापेक्षा छोटा नाही.
हात.
काय करणार आता तू? छान. तिथे काय करणार? दोन भाग करणार त्याचे?
हा.
ओके ओके, एका जागेवर करू नको, केलेल्याची सगळ्याची वाट लावशीत, मग मार खातलं दिदाकडसून. मस्त केलंस गो. चार. एक मिनिट हा, दाखवतोय मंडळी तुमका. दोन वाफ्याचे चार वाफे केल्याने बघा हे असे. आणि माहीर काय करता बघा, दोघाचो एक करता. <laughs> ए माहीर, डबल कामाक लावू नको हा तू. तू इकडे ये, तू बस ये माझ्याबरोबर. हा
तिघांचं ठीक करतोय,
काय करता?
तिघांचं ठीक करतोय,
तिघांचो काय
तिघांचे असे कापत कापत जाय.
कापत कापत जातलं केक तो कापू केक हा काय तो कापीत जातलोस तो.
हा
चल इकडे इकडे तिकडे हे लागणार, ये हडे ये,
थांब ग.
धुरळो उडतलो. तू इकडे माहीर, तू हय ये, शूट कर ये, मी करताय काम, ये हडे बस ये, चल. लय केलंस. चला तर मंडळी, आता हे उरले ते जरा मी करूक लागतंय, मदत करूक होई जरा, तर वेळेवर होताला, नाही तर संध्याकाळ होई तिली. या दमलं?
दमतय आणि परत करतोय, दमतय आणि परत करतोय, दमतय आणि परत करतोय, दमतय आणि दमतय आणि परत करतोय, दमतय आणि परत करतोय.
हा गाणाच झाला, दमतय आणि परत करतय. शबास, छान छान. शेवटी बुवांचोच नातू आहे ना, त्याच्यामुळे तुझ्या रक्तात तसा गायन असाच. चल कर. माहीर, तुला पेटी वाजवता येते
हा म्हणजे आता हे
आता? हाय तुझे पेटी वाजवताना जी बोटं आपण वापरतो ना, त्या बोटांची नावं सांग बघू.
हा हम्म आता मराठी बोललो, हिंदी बोलताय मी.
मराठी बोलतो तू, हिंदी बोलताय, पण आता मला जरा मराठीमध्ये सांग ना, त्या बोटांची नावं सांग बघू.
कळंगळी, अनामिका, मच्छबोट, पद्मबोट, देशबोट, अंगुळा.
हा हा, शब्बास. कोणी शिकवलंय तुला?
बुवा
बुवानी शिकवलंय नी?
बुवा बुवांच्याच नाव सांगते मी.
हा बुवांचाच सांगता तू?
हा.
बुवा म्हणजे मंडळी ह्याचे आजोबा हा, आपले आमच्या मंडळाचे ज्येष्ठ, माझे पप्पा आमच्या मंडळाचे ज्येष्ठ बुवा असत.
तुझे पप्पा
गेली तीस पस्तीस वर्ष भजन करतात ते आणि आता माहीर त्यांच्या मागे हळूहळू शिकता हा.
कृष्णाचे होते.
ए पेटीचे स्वर किती असतात बाबू?
सारे ग म प ध नि सा.
आ वा वा वा. <laughs> बुवांका प्रॅक्टिस करू कधी दिल्यान नाही ना. बुवा पेटीवर बसले की हेना अ?
आणि आणि नाही बुवा पेटी वाजवल्याने की मी त्याच्यावर पुस्तक कसायची अच्छा आणि पेटी वाजवायची अशी असं केलं की
काय <laughs> हा. तर मंडळी बघलास ना, माहीर आमचो बोलाक तसो ऐकाचो नाही, बोलत रवलो तर बोलतच रवतलो. तर आताच काकांचो फोन येलेलो, आमच्याकडे बियाणे ह असत थोडे, पालेभाजीची वगैरे नाही होती, ती काकांका सांगितलं येताना घेऊन यावा, तर आता घेऊन येतात.
ऍक्च्युली आम्ही बाहेरून आणलेली.
मग आपण आता ती पेरतलो आज. गोवर टाकू होय ना त्याच्या आधी, तर गोवर जरासो मारतलो वर आणि मग पेरतलो. चला तर गोवर घ्यायचं.
पडली ना पालेभाजी, दिसते ना?
पडशील हा माहीर, चौकाशी
देतो तुला.
चौकाश. काय करतो आता?
खंतोय
काय खणतो? झाला सगळा करून. तिथे बिया मा पेरलेल्या आहेत, तिथे बिया पेरलेल्या आहेत. आता काय खणू नको तू, उभा राहा इकडे, ये माझ्या बाजूला ये. काय आहे माहीर?
गाजर.
गाजर तुला आवडतं?
कुठे?
बिया आहेत त्या गाजरच्या.
गाजराचे बिया
बघूया बघूया कसले आहेत
गाजरच
गाजर. माहीर काय करतं वर बसान?
उभं लवकर
उभं होतं आणि पडलंच खाली तर इल्यापासून चरता जातो. आणि ती अख्खी पिशवी त्यांनाच खाली केला ना.
काजू
ही पिशवी तूच संपवला ना, मला दे थोडे.
ना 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 हा पूर्ण खायचा काजू.
हा नाही देणार, पूर्ण खाऊचा
हा बघ, हे बघ काजू.
काजू ते आता. हम्म.
ते बघ.
धरतले ते आता, छोटे छोटे आहेत ना.
हा कळता जरा वर ना.
ते बघ मोठे झाले.
हे बघ, भरपूर आहेत काजू इथे.
नाकी रावा नाही.
हे बघ,
आनंद नाही कळता आता.
काज मस्त धरली आई.
जळलो मोरचा.
हम्म मोहर थोडं हे झालं हा.
मोरच गेलो म्हणजे पण.
मित्रांनो, आमची भाजी आता पेरून झालेली आहे. आपले काका बसले होते, ते उद्या सकाळी पाणी लावतले आहेत.
का ढिगार बसलेले आहेत.
काका डिगावर बसले आहेत, ते उद्या पाणी लावतले सकाळी. मग पुढची प्रोसेस आपण नंतर बघूया. आता आम्ही भूक लागली आहे, काहीतरी खाऊक बघता गावता काय. घराकडे पण कामात.
बघूया काय देता काय.
चला.